नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय घरच्या घरी garam masala कशा प्रकारे बनवायचा. म्हणजे जर कोणाला पावसाळी साठवणीसाठी हा मसाला वापरायचा असेल तरीसुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता किंवा घरी वापरासाठी बनवायचा असेल तरीसुद्धा बनवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आहे ना पाव किलो गरम मसाल्याचं प्रमाण सांगणार आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर ते तुम्ही प्रमाण वाढवू शकता. तर हा मसाला आहे ना आपण घरच्या घरी मिक्सरवरच करणार आहोत. तर कोणते कोणते गरम मसाले वापरलेले आहेत आणि त्याचं ग्रॅम वाईजसुद्धा मी प्रमाण सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पावसाळी साठवणीसाठी आपण घरच्या घरीसुद्धा आहे ना छान असा मसाला तयार करून घेऊ शकतो, garam masala. तर आज आपण गरम मसाल्याचं प्रमाण बघतोय. तर मी इकडे पन्नास ग्रॅम धणे घेतलेले आहे, तर चाळीस ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. इकडे तुम्ही बघू शकता मी दहा ग्रॅम शहाजिरं घेतलेलं आहे, वीस ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, एक जायफळ घेतलेला आहे, इकडे दहा ग्रॅम आहे ना वेलची घेतलेली आहे, मसाला वेलची, वीस ग्रॅम हिरवी वेलची घेतलेली आहे आणि हे दहा ग्रॅम आहे ना तिरफलं घेतलेली आहेत. ते वीस ग्रॅम मी लवंग घेतलेली आहेत आणि वीस ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. इकडे बघू शकता एका चमच्यामध्ये मी पाच ग्रॅम खसखस घेतलेली आहे, दहा ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे, दहा ग्रॅम जावित्री घेतलेली आहे, एक पाव चमचा आहे ना मी मेथीदाणेसुद्धा घेतलेले आहेत आणि दहा ग्रॅम आहे ना चक्रीफूल घेतलेलं आहे, दहा ग्रॅम तेजपत्ता घेतलेला आहे. तर
तर तर हे आहे आपलं सर्व साहित्य. आपल्या घरच्या घरी जो आपण garam masala बनवतोय त्याचं सर्व साहित्य आहे. तर आता हे आपलं सर्व साहित्य आहे ना आपण एक एक करून आहे ना स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत.
तर जायफळ आहे ना आपण तोडून घेणार आहोत. बाकीचे जे असे मसाले आहेत ना मोठ्या आकाराचे ते आपण एकत्र भाजणार आहोत आणि जे छोट्या छोट्या आकाराचे मसाले आहेत ते आपण एकत्र भाजणार आहोत. तर इकडे मी गॅस चालू केला आहे आणि गॅसवर कढईसुद्धा ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आहे ना मी सगळ्यात पहिल्यांदा आहे ना धणे आणि जिरे घालणार आहे, म्हणून ते मी मुद्दामच एकत्र ठेवून दिले होते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण धणे आणि जिरे भाजून घेऊया स्लो गॅसवर. तर आपल्याला अगदी स्लो गॅसवर आहे ना ते धणे आणि जिरे भाजून घ्यायचं आहे. एक सात आठ मिनटं तरी जातील, कारण दोन्ही मिळून नव्वद ग्रॅम वजन होत आहे. तर सात आठ मिनटं तरी आपल्याला स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर आता आपले सात आठ मिनटं झालेत आणि आता मी धणे आणि जिरे आहे ना काढून घेते. मी कढईमध्ये आहे ना खसखस घालून घेते. खसखससुद्धा आपल्याला आहे ना एक स्लो गॅसवर दोन मिनटं अशी भाजून घ्यायची आहे. कढई गरम असेल ना तर खसखस अगदी लगेचच भाजल्या जाते, एक मिनटातसुद्धा भाजेल. तर आपली दोन मिनटं झालेत, तर आता मी खसखस काढून घेते.
तर आता मी कढईमध्ये आहे ना तेजपत्ता घालून घेतलेला आहे. तर ते सुद्धा आपण आहे ना स्लो गॅसवरच भाजून घेणार आहोत. तर दोन मिनटं झालेत, तर हे सुद्धा मी काढून घेते. तर जायफळ आहे ना मी अशा प्रकारे तोडून घेतलं आहे आणि आता आपण त्याबरोबर आहे ना मसाला वेलचीसुद्धा भाजून घेणार आहोत. आणि हे जे आपले दालचिनीचे जे हे तुकडे दिसतात आहे ते सुद्धा आपण छो थोडे छोटे करून आहे ना ह्याच्यासोबतच भाजून घेणार आहोत. तर हे आपल्याला आहे ना सर्व साहित्य स्लो गॅसवरच आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर सात आठ मिनटं झालेत, आता मी हे आहे ना काढून घेते. तर कढईमध्ये आहे ना मी राई घालून घेतलेली आहे. तर राई पण आपण एक दोन मिनटंच भाजून घेणार आहोत. तर दोन मिनटं झालेत आणि राईसुद्धा मी आहे ना काढून घेते. तर आता आहे ना मी कढईमध्ये शहाजिरं आणि बडीशेप घालून घेतलेली आहे. ते सुद्धा आपण आहे ना एक दोन मिनटंच भाजून घ्यायचं आहे. कढई आपली छान अशी गरम झाले, तर हे सुद्धा मी काढून घेते. तर आता मी कढईमध्ये घातले जावित्री, तर ती सुद्धा आपण एक दोन मिनटंच भाजणार आहोत आणि आपण लगेचच काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मेथीदाणे, काळी मिरी, लवंग, हे स्टार फूल आहे, हिरवी वेलची आणि तिरफलं जे उरले ते सर्व सामान आहे ना मी एकत्रच भाजून घेते. तर आता हे सर्व सामानसुद्धा आहे ना जे चार पाच वस्तू आहेत आपल्या याच्यामध्ये गरम मसाल्याच्या. तर आता हे आहे ना मी सर्व एक सात आठ मिनटं छान असं भाजून घेणार आहे. जवळजवळ पाच प्रकारचे मसाले आहेत याच्यामध्ये आपले. तर हे सर्वच आपण छान असं भाजून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. तर तुम्ही बघू शकता सात आठ मिनटं झालेत, आता हे सुद्धा मी आहे ना काढून घेते. तर आपले सर्व मसाले आहेत ना छान असे स्लो गॅसवर मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण आहे ना हे थंड करून मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेणार आहोत. तर आपलं सर्व साहित्य आहे ना छान असं थंड झालं आहे, आता हे आपण वाटून घेऊया. तर मी मसाला आहे ना मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. तर अशा प्रकारची जी चाळण असते ना त्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचा आहे हा मसाला. तर हा जो उरलेला अजून जाडसर आहे ना तो परत एकदा आपण वाटून घेणार आहोत. तर उरलेला आपला जाडसर मसाला होता ना तो सुद्धा मी परत एकदा वाटून घेतलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता सर्व मसाला आपला आहे ना चाळून झालेला आहे. आज थोडासाच भाग राहिला आहे, जो जाडसर असतो तो थोडासाच राहिलेला आहे मसाला, तो आपण ठेवून देणार आहोत. ते हे आपण आहे ना चटणीमध्ये सुद्धा वापरू शकतो किंवा जर तुम्ही नंतर परत मसाला बनवणार असाल तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपला garam masala घरच्या घरी तयार झाला आहे.
तर अशा प्रकारे आहे ना आपला garam masala घरच्या घरी तयार झाला आहे. तर तुम्ही हा मसाला आहे ना हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवू शकता, जेणेकरून तो जास्तीत जास्त दिवस टिकेल. हवाबंद डब्यात जर आपण ठेवलं ना तर तीन चार महिने तरी हा मसाला आरामात राहतो. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर आज आपण बघितलं घरच्या घरी मिक्सरवर सुद्धा garam masala कशा प्रकारे बनवू शकतो. तर तुम्ही सुद्धा हा मसाला आहे ना घरी बनवून नक्की बघा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.